नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. हे बघा, मी सकाळी चपाती बनवलेले, त्यामधल्या काही दोन तीन चपात्या उरल्या होत्या. म्हटलं आता मुलं पण यायचं टाईम झालेला आहे, त्यांना पण आपण चार वाजले की काहीतरी वेगळा पदार्थ बनवून देतोच. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवून त्यांना सरप्राईज देऊया, कारण मुलांना सरप्राईज खूप आवडतो आणि त्यातच जर काही वेगळा पदार्थ केलं ना ते पण आवडीनं खातील. मुलं तर आवडीनं खातील, तसेच मोठे पण मागून खातील असा हा पदार्थ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेच नका करू. आता हे जे चपात्या आहेत ना मी साईडला ठेवून देते. त्याआधी आपण पुढली प्रोसेस करूया. मी बटाटे लावले होते कुकरला, छान उकडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी याला सोलून घेते. सोलल्यानंतर जे बटाटे आहेत ना त्यांना आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असे मी बारीक करून घेते सर्व बटाटे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम गरम झाल्यानंतर यामध्ये एक चम्मच मोहरी टाकलेली आहे, एक चम्मच जिरे टाकलेले आहेत. दोन्ही छान तडतडलं की यामध्ये कांदा टाकायचा आहे आपल्याला. छान त्याला परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. आता या दोन्हीला पण आपल्याला तेलामध्ये छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, ते पण यामध्ये टाकून तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि एक दोन मिनटं थांबायचं आपल्याला या वाटाण्याला तेलामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आत्ता जे आपण बारीक केलेले बटाटे आहेत ना ते पण यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून द्यायची. आता या भाजीला मस्त असं फिरवून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे छान फिरवून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला सोडून द्यायचं. आता मी एक कांदा घेतलेला आहे, त्याला एकदम बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेवढं बारीक होईल तेवढं. एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला पण एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर पण बारीक अशी कट केलेली आहे. आता जी तयार भाजी आहे ना ती एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. मी सर्व भाजी यामध्ये काढून घेते. त्यानंतर यावरती आता अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबामुळे चव खूप छान येते, त्यामुळे लिंबू टाकायचं. आता बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर वरून टाकून द्यायची. त्यावरती आपल्याला शेवटी टाकायची आहे आता अशी बारीक शेव, जे मार्केटमध्ये अवेलेबल असते. पोह्यावर टाकायची शेव म्हणले की आपल्याला बेकरीमध्ये भेटते, ते शेव टाकून द्यायचं आणि या मसाल्याला साईडला ठेवून द्यायचं. आता आपल्याला चपाती घ्यायची आहेत, एकावर एक दोन चपात्या मी ठेवलेल्या आहेत. आता याला तुम्हाला हवे त्या आकारमध्ये कट करून घेऊ शकता. मी याला पिझ्झाचा आकार देणार आहे, कारण पिझ्झासारखं केलं की मुलं अगदी आवडीनं खातात बघा, त्यासाठी मी याला पिझ्झा असा साईज दिलेला आहे. तुम्हाला हवे त्या आकारमध्ये तुम्ही चपाती कट करून घेऊ शकता. आता हे कट केलेली चपाती एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तुम्ही बघू शकता हे एवढ्या चपात्या निले निघालेल्या आहेत, एकदम मस्त दिसत आहेत.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक एक पीस टाकून असे छान कडक तळून घ्यायचे आहे. गॅस बारीक ठेवायचं, फुल करायचं नाही, नाहीतर करपलं जातं. तुम्ही बघू शकता एकदम कडक अशी चपाती तळलेली आहे. आता कोणाकोणाला तेलकट नको वाटतं बघा, तेव्हा काय करायचं माहिती आहे का, असा तवा घ्यायचा, त्यावरती दोन चम्मच तेल टाकायचं आणि जे आपली कट केलेली चपाती आहे का नाही ते असं ठेवून द्यायचं आणि गॅस बारीक ठेवून याला पलटून आपल्याला आलटू पलटू आलटू पलटू घ्यायचं, म्हणजे चपाती एकदम कडक होते. आणि तेलकट पण खाणाऱ्याला नको वाटत असेल तर तुम्ही त्यांना पण असं बनवून देऊ शकता. अगदी सोपा सोपी रेसिपी आहे, जास्त असं काही बाहेरून आणायची साहित्याची गरज नाही आणि सगळेच आवडीनं खातात का नाही सांगा बरं तुम्ही. मस्त आपल्या चपात्या तर कडक झालेल्याच आहेत, तुम्ही बघू शकता. आता यासोबत आपल्याला हा मसाला आहे ना तो ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं कॉम्बिनेशन झालेलं आहे. तुमच्या तोंडाला तर पाणी आलंच असेल याला बघून. चला तर मग मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा एकदम कुडकुडीत असं आपले झालेलं आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवते कसे झाले, टेस्ट सांगते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
पदार्थ तर हा एक नंबर झालाच आहे. चला तर मग तुम्हाला जर आवडला असेल ना तर एकदा नक्कीच हा पदार्थ करून बघायला विसरू नका बरं का, कारण इतका हा छान झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, सगळेच आवडीनं खातील. जर हा तुम्हाला पदार्थ आवडला असेल ना तर एकदा माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का, कारण जेव्हा केव्हा मी असे काही नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतात चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.